नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या
वाढ झालेली आहे. आता लातूर लोकसभेमध्येच काय नेमकं वातावरण आहे?
नाही, आज देशभरामध्ये जर आपण पाहिलं, माननीय मोदी साहेबांच्या सोबत देशातली जनता त्यांच्यासोबत आहे. मागच्या 10 वर्षातले सर्व कामं हे मोदी साहेबांच्या त्या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आपल्याला मागच्या 5 वर्षामध्ये देशावर फार मोठं संकट आलं होतं. त्या संकटाच्या काळामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात आज जागतिक लेवलला बघत असताना एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये जास्तीत जास्त लोक सुरक्षित कसे राहता येईल, आज वॅक्सिन देऊन, आज आपण खरं तर विसरू नये, कोविडचा काळ म्हणजे संकटाचा काळ होता. त्या काळामध्ये जी सेवा माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून झाली, सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबापर्यंत त्यांच्या घरापर्यंत रेशन देण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालं. आज विकासाचं जर भूमिका आपण जर पाहिली, माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज देशभरामध्ये ज्या पद्धतीने रस्त्याचे जे जाळे निर्माण झालेले आहेत, ते विकासाकडे आपल्याला घेऊन जाणार आहे. आज आपण जागतिक लेवलला जर पाहिलं, अनेक देश आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहेत, जे आज विकसित देश त्यांच्याकडे म्हटलं जात आहे. आज इंग्लंड असेल, फ्रान्स असतील, ग्रीस असतील, असे सगळे देश आज त्यांनी अडचणीत आलेले आहेत. म्हणजे आज ते मोडकळीस आलेले देश आहेत, एवढे विकसित देश. पण अशा आर्थिक अडचणीत असताना, जागतिक ग्लोबल अडचण असताना आपला देश खंबीरपणे उभा टाकलेला आहे. त्याच्या मागचं एकच कारण आहे की ज्या पद्धतीची नीती माननीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी वापरलेली आहे आणि एक देशाला वैभवशाली करण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालं. आणि लातूर म्हणून जर आपण पाहिलं तर आपल्याला रेल्वे कोच कारखाना आपल्या लातूरला माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मिळाला. आणि ह्या अडचणीच्या काळात आज आपल्यासोबत आपले परत उमेदवार सुधाकरराव शिंगारे साहेब, त्यांनी ह्या अडचणीच्या काळामध्ये सहसा लोक आज बोलत असताना काही बोल, म्हणजे काँग्रेसवाल्यांना मला एकच म्हणायचं, त्यांनी ज्यावेळेस बोलत असताना सांगितले की मी त्यांचे शब्द वापरणार नाही, पण आपल्याला आपल्या माध्यमातून मला जनतेला एवढंच आठवण करून द्यायचे, सांगायचं, विनंती करायची आहे की संकटाच्या काळामध्ये कोण सोबत होतं. संकटाच्या काळामध्ये आज जे भाषणं करणार आहेत ना काँग्रेसचे, म्हणजे एकही माणूस समोर नव्हता. त्या संकटाच्या काळामध्ये सुधाकर शिंगारे असतील, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, आम्ही सर्वजण एकत्रित सर्वसामान्य लोकांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम केलं. त्यामुळं निश्चितपणे जनता विसरत नाही. आज येऊन तुम्ही काहीतरी भाषणं आणि वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला तर काय होणार नाही. लोकांचा विश्वास माननीय मोदी साहेबांवर आहे, लोकांचा विश्वास महायुतीवर आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताने भारतीय जनता पार्टीची जागा निवडून येईल.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणते प्रमुख मुद्दे असतील?
आता सगळेच मुद्दे सांगितले, रेल्वे कोच कारखान्याचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयोजक होत असताना माझ्याकडे ज्यावेळेस पक्षाने जबाबदारी दिली त्यावेळेस मी पक्षाला सांगितलं की मी आवर्जून लातूरच्या पाण्याच्या विषयावर बोलणार आहे. त्या पाण्याच्या विषयावर माननीय आपण विचारतात की 5 वर्षात का झालं नाही, 19.